ज्या लोकमातेने हातात हिंदुत्वाची धगधगती मशाल घेऊन अखंड भारतामध्ये लोककल्याणकारी कारभार केला, ज्या लोकमातेने तब्बल पंचवीस वर्ष घोड्यावरती बसून जनतेच्या हितासाठी आणि संरक्षणासाठी लढा दिला आणि या संपूर्ण भारताला स्वातंत्र्याचा एक मंत्र दिला, त्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर. अहिल्यादेवी होळकर हे धनगर समाजामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये हे फक्त नाव नव्हे तर ही अस्मिता आहे आणि ही अस्मिता जोपासण्याचा एक केविलवाणा प्रयत्न सांगलीच्या जनतेने केलेला आहे, सांगलीच्या या पुतळा लोकार्पण समितीने केलेला आहे. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा सुंदर तेजस्वी रूप आता सर्व सांगलीकरांना आतापासूनच पाहायला मिळतंय. त्या पुतळ्याकडे बघितलं का अंगावरती काटा येतो असं त्या अहिल्यादेवीचं रूप आहे आणि त्या अहिल्यादेवीच्या रूपापेक्षा त्यांचं तेजस्वी कर्तृत्व आहे, ज्या कर्तृत्वानं आम्हाला आमच्या तरुण पिढीला एक नवीन व्यासपीठ आणि नवीन शक्तीपीठ देण्याचं जे कार्य केलं, त्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या प्रेरित झालेल्या धनगर समाजामध्ये जन्म घेतलेला मला सार्थ अभिमान आहे. धनगर समाज हा गावगाड्यामध्ये लपून बसलेला आहे. धनगर समाज देवी होळकरांच्या ज्ञानाचा प्रसार प्रचार करणारी अनेक मान्यवर मंडळ आहेत आणि त्यापैकीच आपल्या सर्वांचे लाडके लोकनेते आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. तसेच जिल्ह्यातील सर्व आमदार, खासदार, मंत्री, बऱ्यापैकी सर्व जनता आणि ह्या कार्यक्रमाला उद्देशून असं मी म्हणू इच्छिते की मूर्तिकेचे पावित्र्य तव राखले, हिंदवी स्वराज्य स्वप्न तव साकारिले. मूर्तिकेचे पावित्र्य तव राखले, हिंदवी स्वराज्य स्वप्न तव साकारिले. गर्जुन्या केला हिंदोत्सव साजरा, अहिल्या देवी तुझ मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. धन्यवाद.